ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुढची 5 वर्ष महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा यासाठी महाराष्ट्राचा महासंग्राम सुरू आहे आणि या राजकीय संग्रामात आपण चर्चा करतोय महाराष्ट्राच्या अनुषंगानं वेगवेगळ्या मुद्द्यांची.
अगदी विलास, मगाशी आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी बोलत होतो की मोदी फॅक्टर आहे का, मोदी लाट आहे का, आणि देशातलं जर भाजपचं राजकारण कुठं फिरत असेल तर मोदी यांच्या भोवती फिरताना दिसतंय. वरुण पालकर आपल्यासोबत आहेत. काय म्हणणं आहे तुमचं, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा फॅक्टर दिसतोय?
नक्कीच आहे, कारण 5 महिन्यापूर्वीच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि मोदी फॅक्टर 100% आहे. आणि तुम्ही जर इतिहास पाहिला असेल तर जसा 40 वर्षापूर्वीपर्यंत इंदिरा गांधींची एक मोहिनी देशात संपूर्ण देशवासियांना होती, भारतीयांना होती, तशीच मोहिनी काहीशी गेल्या 5 वर्षामध्ये मोदींनी भारतीयांना घातलेली आहे. आणि भलेही कुठल्याही राज्य असो की राज्याची विधानसभा निवडणूक असो, त्या त्या राज्यातल्या सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, मंत्र्यांनी त्यांची कामगिरी कशीही असेल, म्हणजे खूप चांगली असेल, वाईट असेल, ॲव्हरेज असेल, कशीही असली तरी सुद्धा मतदानाच्या वेळेस कमळ आणि मोदी हे डोक्यात ठेवून लोक म्हणतात नाही नाही आम्ही मोदींसाठी भाजपला मत देणार. तर तो फॅक्टर निश्चितपणे आहे. पण आज मतदानाची टक्केवारी, आज सकाळी जे मतदान सुरू झाले तर मतदानाची टक्केवारी जरा चिंताजनक आहे अजून, म्हणजे म्हणावं तेवढं मतदान झालेलं नाही, लोक अजून बाहेर पडलेले नाही आहेत. तर समजा कमी मतदान झालं तर it can be a spoiler for BJP असं मला वाटतंय. अदरवाईज नाही तर मोदींचा फॅक्टर 100% या निवडणुकीतही आहे.
पालकरजी म्हणतात की मोदी फॅक्टर आहे, पण आपण बघितलं की लोकसभेला लोक वेगळा विचार करतायत आणि विधानसभेला वेगळा विचार करतायत. मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं, आपण ते छत्तीसगडमध्ये बघितलं, आपण ते राजस्थानमध्ये बघितलं. मग महाराष्ट्रात पण असं होऊ शकतं?
मला वाटतं मोदी फॅक्टर दोन्ही अंगाने आपण बघायला पाहिजे. पहिला भाग जो दिसतोय सरळ असा की मोदींचा प्रभाव दोन्ही तऱ्हेने आहे. एक तऱ्हा आहे की प्रत्यक्षात मोदींच्यामुळे मत दिलं पाहिजे असं जसं एक मत प्रवाह आहे, तसंच 370 370 370 हा जो मुद्दा सातत्याने येतोय की त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नांचं काय होणार आहे, त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे, ह्याच्याबद्दल एक सातत्याने चर्चा होते. दुसरा भाग निश्चित आहे की त्यांच्या सभा झाल्या, त्याचबरोबर फडणवीस एक स्टार प्रचारक म्हणून पुढे आले, पण निश्चितपणे असं दिसतंय की ग्रामीण भागामध्ये आमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं काय, किंवा आमचा गाव आता विकताना पाहिला अमुक तमुक ह्या कविता ज्या फिरतायत यामध्ये एक भाग निश्चित मला असं वाटतोय की आत्ताच्या निवडणुकीमध्ये, किंवा निवडणूक म्हटलं की आपण फ्री अँड फेअर इलेक्शन वगैरे बोलतो, पण आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये हे सगळे जे प्रवाह आले याच्यामध्ये मला ही निवडणूक मोठ्या प्रमाणात फिल्मी वाटायला लागली.
अगदी
आणि त्या फिल्मी निवडणुकीमध्ये हा तिसरा एफ आल्यामुळे प्रत्यक्षात लोकांवर जो परिणाम व्हायचा आहे तो किती होतोय ह्याच्याबद्दल खूप गोंधळ आहे. आणि त्यामुळे प्रत्यक्षात बंडखोर किती कुठून कसे गेले, कोण किती उभे राहिले, ह्याच्यामध्ये खरंच लोकांच्या समोर मोठा प्रश्न आता असा आहे की आपल्या वॉर्डामध्ये कोण आहेत, कुणाला मतं द्यायची, ह्याच्याबद्दल याद्या तपासण्याचं काम सुद्धा कालपर्यंत लोक करत होते. तर मला असं वाटतं खूप महत्त्वाचं आहे की पूर्वी जे सहज व्हायचं ना की ह्या पक्षाचा हा उमेदवार, त्या पक्षाचा तो उमेदवार, त्याच्याबद्दल प्रचंड गोंधळ लोकांमध्ये आहे.
अगदी अगदी विलास, या सगळ्यामध्ये अगदी
गोंधळ नाही. तुम्ही फिल्मी म्हणालात, मला अजित पवारांपासून ते धनंजय मुंडेंपर्यंतचे अश्रू आठवले.
एक मुद्दा असा आहे की आघाडी आणि युती ह्या दोन बाजू असल्या तरी वंचितचा एक अँगल आहे आणि बंडखोरी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळे बहुतेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये चौरंगी लढती, पंचरंगी लढती सुद्धा होत आहेत. या सगळ्याचा काय परिणाम होईल? अगदी थोडक्या मार्जिननं सुद्धा सीट येऊ शकतात अशीही चर्चा आहे.
मला वाटतं ह्यावेळी वंचित हा फॅक्टर खूप चर्चेमध्ये आहे आणि ग्रामीण भागामध्ये वंचित चा उमेदवाराचा विचार करावा लागेल अशी परिस्थिती आहे, कारण त्यांचा एक कमिटेड मतदार आहे आणि तो ह्यावेळी कमिटेड असल्यामुळे वंचित बरोबर राहण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्याबरोबर दुसरी एक अशी मला शंका वाटते की बघा, गेल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये युतीनं म्हणजे महायुतीनं अत्यंत प्रयत्नपूर्वक विरोधी पक्षांची ताकद खच्ची केलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे फक्त आपल्याकडे विरोधी पक्षाची जी शक्तिस्थानं मानली जात होती असे नेते सगळे आपल्याकडे आणण्यात महायुतीला यश आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं महायुतीनं एका परीनं मोठा विरोधक जो आहे तो पूर्णपणे दुर्बल केलेला आहे असं माझं मत आहे. आजच्या आपण जाहिराती पहा, आजच्या जाहिरातीमध्ये म्हणजे आज वर्तमानपत्रांमध्ये आज मतदानाच्या दिवशी ज्या जाहिराती आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसचं एक वाक्य असं आहे की काम जास्त आणि बोलणं कमी.
हम्म.
ते गेल्या कित्येक दिवसात आपल्याला हे दिसलेलं आहे की काँग्रेसचं बोलणं खूप कमी होतं.
हां.
म्हणजे एकंदरीत निवडणुकीच्या वातावरणामध्ये एखाद्या राजकीय पक्षांनी स्वतःचा जो काही एक हवा तयार करायला पाहिजे असते, माहोल तयार करायला पाहिजे असतं, ते आपण करू शकलो नाही, ही आजच्या कबुली आहे मला वाटते. एका वाक्यामध्ये आम्ही बोललो कमी अशी एकंदरीत वाटते.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आपोआपच अशी परिस्थिती झालेली आहे की महायुती, भाजप शिवसेना महायुती यांचं वातावरण तयार झालेलं आहे आणि आपण एक सगळ्या विरोधी पक्षांनी.